मित्रांनो, आपण आज गीतेच्या पहिल्या अध्यायातील तिसऱ्या श्लोकाबद्दल चर्चा करणार आहोत आणि समजून घेणार आहोत की हा श्लोक केवळ युद्धभूमीवर नाही, तर आपल्या रोजच्या जीवनात देखील किती महत्त्वाचा आहे. अर्जुन युद्धभूमीवर उभा आहे. त्याच्या डोळ्यांसमोर पांडवांची सेना व्यवस्थित रचलेली आहे आणि त्याचे मन वेगवेगळ्या विचारांनी भरलेले आहे. तो पाहतो की समोर किती मोठी, किती अनुभवसंपन्न आणि किती सुव्यवस्थित सेना आहे. त्याला समजते की युद्ध सोपे नाही, निर्णय कठीण आहेत, पण त्याचवेळी त्याला जागरूकता आणि ऑब्झर्वेशनची ताकद जाणवते. हे Observation म्हणजे आपल्याला जीवनात पहिल्या पावलापासून शक्ती मिळते. मित्रांनो, जर आपण परिस्थिती समजून घेऊ शकत नाही, तर आपले निर्णय, आपले पाऊल चुकीच्या दिशेने जाऊ शकते. अर्जुनने पहिल्यांदा परिस्थिती पाहिली, निरीक्षण केले आणि त्यानंतर पुढील पाऊल ठरवले. या ऑब्झर्वेशनमध्ये एक शक्ती आहे, जागरूकता. मित्रांनो, आपण रोजच्या जीवनात कितीही मोठ्या चॅलेंजेसचा सामना करत असलो तरी जर आपण परिस्थिती स्पष्टपणे समजू शकतो, तर मेंटल क्लॅरिटी येते, स्ट्रेस कमी होतो आणि निर्णय योग्य घेतले जातात. अर्जुनच्या दृष्टिकोनातून पाहता त्याने सैन्याच्या प्रत्येक विभागाकडे लक्ष दिले, प्रत्येक घटक समजला आणि त्यानुसार स्ट्रॅटेजी तयार केली. मित्रांनो, हेच Observation आपल्याला सांगते की जीवनातील प्रत्येक निर्णय, प्रत्येक चॅलेंज आपण यशस्वीपणे पार करू शकतो. अर्जुनने आपली भूमिका ओळखली, त्याने समजले की त्याचे कर्तव्य काय आहे आणि त्याच्या मनात रोल क्लॅरिटी आली. मित्रांनो, हेच आपल्यालाही जीवनात आवश्यक आहे. आपल्या जबाबदाऱ्या समजून घेणे, आपल्या शक्ती आणि सामर्थ्यांचा अंदाज घेणे आणि त्या आधारे ॲक्शन घेणे. अर्जुनने ॲक्शन घेतल्यापूर्वी Observation केले आणि हेच आपल्यालाही शिकवते की एखाद्या मोठ्या निर्णयाआधी, एखाद्या प्रोजेक्टमध्ये प्रवेश करण्याआधी आपण परिस्थिती पाहिली पाहिजे, रिसोर्सेस ओळखले पाहिजेत आणि आपल्या रोलवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. जशी अर्जुनने आपल्या सैन्याचा अवलोकन केला, तशीच आपण जीवनात करतो, आपल्या करिअरमध्ये, पर्सनल लाईफमध्ये आणि प्रत्येक मोठ्या निर्णयात. Observation म्हणजे Awareness, Awareness म्हणजे शक्ती आणि शक्तीमुळे आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. मित्रांनो, ही जागरूकता आपल्याला मेंटल क्लॅरिटी देते, कॉन्फिडन्स वाढवते आणि स्ट्रेस कमी करते. अर्जुनने केवळ Observation केले नाही, त्याने प्लॅनिंग केली, स्ट्रॅटेजी तयार केली आणि आपल्या रोलवर फोकस ठेवला. मित्रांनो, जीवनातही हेच शिकायला हवे.
फक्त ॲक्शन घेणे पुरेसे नाही. जर आपण Observation न करता ॲक्शन घेतला तर आउटकम अनप्रिडिक्टेबल होतो. पण जर आपण सिच्युएशन समजून घेतली, प्रत्येक घटक अॅनालाइज केला आणि आपल्या रोलवर फोकस ठेवला, तर परिणाम आपोआप येतो. आता मित्रांनो, आपण एक उदाहरण पाहू. एखादी व्यक्ती आपल्या ऑफिसमध्ये मोठा प्रोजेक्ट हँडल करत होती. सुरुवातीला तो घाबरला होता. त्याला समजले नाही की रिसोर्सेस कसे आहेत, ऑब्स्टिकल्स किती आहेत. पण त्याने गीतेचा 3रा श्लोक वाचला आणि अप्लाय केला. पहिल्यांदा सिच्युएशन अॅनालाइज केली, रिसोर्सेस आणि चॅलेंजेस ओळखले आणि आपल्या रोलवर फोकस ठेवले. काही दिवसातच स्ट्रेस कमी झाला, Decision-making सुधारली आणि प्रोजेक्ट यशस्वी झाला. मित्रांनो, हेच गीतेचा जादू आहे. Observation, awareness, role focus, effort या श्लोकातून आपल्याला शिकायला मिळते की Observation आणि Awareness हे पहिले पाऊल आहेत. नंतर प्लॅनिंग, स्ट्रेटेजी आणि RoleFocus येतात. मित्रांनो, या चार गोष्टींना आपण रोजच्या जीवनात लागू केल्यास मेंटल क्लॅरिटी वाढते, स्ट्रेस कमी होतो आणि आपण जीवनातील प्रत्येक आव्हान सहज पार करू शकतो. अर्जुनने बॅटलफील्ड पाहताना मेंटल क्लॅरिटी, कॉन्फिडन्स आणि फोकस मिळवले. मित्रांनो, हीच जागरूकता आपल्यालाही जीवनात लागू करायला हवी. आपण एखाद्या पर्सनल चॅलेंजमध्ये, करिअरमध्ये किंवा मोठ्या डिसिशनमध्ये हे प्रिन्सिपल्स वापरल्यास परिणाम आपोआप येतात. Observation, awareness, role focus आणि Effort यांचा संगम आपल्याला यश देतो. ही गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवा. Observation, awareness, role focus, effort याशिवाय कोणताही डिसिशन प्रभावी होत नाही. अर्जुनने हे बॅटलफील्डवर दाखवले. आपण आपल्या लाईफ बॅटलफील्डमध्ये हाच नियम लागू करू शकतो. आपण जेव्हा एखाद्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये प्रवेश करतो, एखाद्या संकटाचा सामना करतो, तेव्हा पहिल्यांदा Observation करणे आवश्यक आहे. नंतर प्लॅनिंग, स्ट्रेटेजी, RoleFocus आणि Effort हे प्रिन्सिपल्स फॉलो केल्यास मेंटल क्लॅरिटी, कॉन्फिडन्स आणि Success मिळतो. मित्रांनो, हा श्लोक आपल्याला शिकवतो की प्रत्येक डिसिशनमध्ये Observation आणि Awareness महत्वाची आहेत. प्रत्येक चॅलेंजमध्ये आपले रोल ओळखणे गरजेचे आहे आणि एफर्टवर फोकस ठेवल्यास परिणाम आपोआप येतो. मित्रांनो, आपण जर हे प्रिन्सिपल्स रोजच्या जीवनात फॉलो केले तर स्ट्रेस कमी होईल, क्लॅरिटी वाढेल, Decision-making सुधारेल आणि Success आपोआप मिळेल. अर्जुनने Observation केली, Awareness ठेवली, रोल ओळखला आणि Effort दिला. मित्रांनो, हेच प्रिन्सिपल्स आपण जीवनात वापरू शकतो. आपण करिअरमध्ये, पर्सनल लाईफमध्ये किंवा एखाद्या मोठ्या चॅलेंजमध्ये Observation, awareness, role focus, effort वापरल्यास परिणाम आपोआप मिळतो.